हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा मंदिरा रेकी सायन्समध्ये आपलं नव्याने स्वागत आहे. कशात सगळे? I hope सगळे बरे असाल, मजेत असाल, खुश असाल, सुखरूप असाल. गेले काही दिवस भरपूर पाऊस पडत आहे सगळीकडे. पावसाचं धुमाकूळ चालू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी भयंकर नुकसान झालं आहे, महापूर आलेत, कुठे लँडस्लायडिंग झाले, तर अजून कुठे काय काय गावाच्या गावं, शहराच्या शहरं वाहून गेलेत, ढगफुटी झाले, भरपूर पाऊस. तरी प्रत्येकाने आपापली काळजी घेतलीच असेल. परत एकदा तुमचं मंदिरा रेकी सायन्समध्ये स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आपण आज भेटत आहोत. खूप दिवस झाले व्हिडिओ काही बनवला नव्हता काही कारणास्तव. सो आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. रे मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल रेकीचा इतिहास, रेकी म्हणजे काय किंवा रेकीबद्दल लोकांचे विचार कसे आहेत, काय मानसिकता आहे लोकांमध्ये, रेकी म्हणजे काय, रेकीबद्दल मानसिकता कशी आहे, हे सगळं आपण ऐकलं असेल. तसंच आज आपण रेकीशी निगडीत एक विषय घेऊन आलेलो आहोत. रेकी ही आपल्या शरीराशी, आपली शरीराची ऊर्जा आणि नैसर्गिक ऊर्जा याच्यावर डिपेंड असते. आणि निसर्गातील ऊर्जा म्हणजे नॅचरल एनर्जी, जी ब्रह्मांडीय ऊर्जा असते त्याला आपण युनिव्हर्सल एनर्जी म्हणतो. तिला आकर्षित कराय करणं याच्यासाठी आपली शारीरिक एनर्जी पण तेवढी शुद्ध, ॲक्टिव्ह, पॉझिटिव्ह पाहिजे. आपल्या भावना, आपले विचार शुद्ध पाहिजेत. शिवाय आपण आपण जी एनर्जी रेकीला जे कॉल करतो ती रेकी येण्यासाठी आपल्या शरीरामध्ये अनेक चक्र असतात, अनेक ठिकठिकाणी वेगवेगळे चक्र असतात. त्यापैकी महत्त्वाचे जे सात चक्र आहेत ते तुमचे ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे, ते तुमचे बॅलन्स असणं गरजेचं आहे. आणि ते बॅ बॅलन्स करण्यासाठी आपल्याला वेगवेगळे मेडिटेशन करावे लागतात. ते आपण नंतर हळूहळू पुढे घेणारच आहोत, मेडिटेशन कसे करायचे. शिवाय तुमचे सात चक्र काय काम करतात, प्रत्येक चक्राचं एक वेगळं महत्त्व सांगितलेलं आहे रेकीमध्ये. आणि प्रत्येक चक्राचं एक वेगळं महत्त्व आहे, वेगळं काम आहे. सात चक्र जे आहेत ते तुमचे बॅलन्स असणं गरजेचं आहे. ते ओव्हर ॲक्टिव्ह पण नसायला हवेत आणि कमी ॲक्टिव्ह पण नसायला हवेत किंवा निस्तेज किंवा अनॲक्टिव्ह पण नसायला हवेत. ते ॲक्टिव्ह असून बॅलन्स, योग्य प्रमाणात बॅलन्स असणं, कारण की जर बॅलन्स नसतील, ॲक्टिव्हच नसेल त्याचाही नुकसान आहे आणि अतिप्रमाणात ॲक्टिव्ह असेल तर त्याचेही काही साईड इफेक्ट्स आपल्याला अनुभवायला मिळतात. म्हणून ते बॅलन्स करण्यासाठी आपल्याला वेगवेगळे मेडिटेशन करावे लागतात. तर सा आज आपण सात चक्रांची नावं बघूयात. पहिलं चक्र आहे मुलाधार चक्र, दुसरं चक्र आहे स्वाधिष्ठान चक्र, तिसरं चक्र आहे मणिपूर चक्र, चौथं चक्र आहे हार्ट चक्र, हृदय चक्र, नंतर चक्र आहे थ्रोट चक्र, सहावं चक्र आहे आज्ञाचक्र आणि सातवं चक्र आहे सहस्रार चक्र, जे आपल्या डोक्यावर असतं. हे सात चक्र तुमचे आहेत. प्रत्येक चक्राचं एक वैशिष्ट्य दिलेलं आहे, प्रत्येक चक्राचा कलर दिलेला आहे. हे आपण कलर वैशिष्ट्य पुढील भागात बघूया आपण. तर सध्या तुम्हाला ही सात चक्र लक्षात ठेवायची. ही सात चक्रांना बॅलन्स करण्यासाठी सध्या तुम्ही रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर शुद्ध कपडे घालून, जे तुमचे स्वच्छ कपडे असतील ते घालून परमेश्वराच्या समोर किंवा शांततेच्या ठिकाणी फक्त ओम हा जप केलात तरी सध्या ठीक आहे. पण आपण ह्याच्यानंतर पुढे हे सात चक्रांचं एक वेगळं मेडिटेशन आहे. प्रत्येक चक्राला एक बीज मंत्र दिलेला आहे. तो बीज मंत्र काय आहे, त्याचं वैशिष्ट्य काय आहे हे आपण बघणार आहोत. आणि पुढे सात चक्रांचं महत्त्वसुद्धा, ते बॅलन्स असल्यावर काय आपल्याला बेनिफिट मिळतात किंवा ओव्हर ॲक्टिव्ह असल्यावर त्याचे साईड इफेक्ट्स काय मिळतात हे आपण बघणार आहोत. तर आज आपण एवढंच बघणार आहोत सात चक्र आणि सात चक्रांची नावं तुम्हाला सांगितलेली आहेत. सो व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला एनर्जी मिळते, एक तुमच्याकडून मिळते एनर्जी की आपल्या ऑडियन्सला आपल्याकडनं जी माहिती मिळते ती योग्य प्रकारे पोहोचत आहे. तुमच्या सबस्क्राईबवर आम्हाला कळतं की जी आम्ही माहिती देतो, जे आम्ही तुम्हाला ज्ञान देतो, नॉलेज देतो, ते योग्य प्रकारचं होत जात आहे, तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. मग आम्हाला नवीन नवीन, कारण जेव्हा तुम्हाला ज्ञान द्यायचं असतं त्याचं स्टडी आम्हालाही करणं गरजेचं असतो, तेव्हाच ते आम्ही ज्ञान आणि ते आम्हाला आत्मसात करायला पाहिजे, ते आमच्यात उतरवणं गरजेचं असतं, तेव्हा आम्ही ते तुम्हाला देतो. सो गाईज, सबस्क्राईब करायला विसरू नका Mandira Reiki scienceला. असेच आपण नवनवीन नॉलेज, नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. So guys, thank you, thank you so much.